नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. दिवाळीची लगबग चालू झालेली आहे आणि सर्वांच्याच घरी सध्या आता दिवाळीसाठी साफसफाई आणि इतर कामं चालू आहेत. मग या घाईच्या वेळेत झटपट तयार होणारा आज आपण एक नाश्ता तयार करणार आहोत, म्हणजे जो पोटभरीचाही असेल आणि करायला अगदी साधा सोपा असा आहे. चला तर मग वेळ न करता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, इथे आपण रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. 2 वाट्या तांदूळ मी इथे 2 तासासाठी भिजत घातलेले आहेत. एवढी तीच आपल्याला पूर्वतयारी फक्त करायची आहे. तर हे तांदूळ आता आपण भिजत घातलेले आहेत, त्याचं जे पाणी आहे ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता तांदूळ थोडे बाजूला ठेवते आणि आपलं जे नाश्ता आहे त्यासाठी आणखी एक तयारी करू. तर इथे आपण जे कांदे पोहे करतो तेच पोहे मी घेतलेले आहेत. हे 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे 2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि आपल्याला पोहे 5 मिनटं भिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटामध्ये पोहे चांगले असे भिजले जातात. तर बघा, हे पूर्ण पाणी काढून परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आता इथे पोहे धुवून घेतलेले आहेत. आता 5 मिनटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. 5 मिनटं झाल्यानंतर आपण आपलं जो नाश्ता आहे त्याचं मिश्रण तयार करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजत घातलेले जे तांदूळ आहेत त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता ते तांदूळ आपल्याला बारीक करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. आता पूर्ण आपल्याला जे मिश्रण तयार करायचं आहे ते छान बारीक असं तयार करायचं आहे. पूर्ण तांदूळ इथे मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहेत. आता जे भिजलेले पोहे आहेत ते सुद्धा आपल्याला सोबतच बारीक करायचे आहेत तांदळाच्या. तर आता बघा, पोहेसुद्धा छान असे भिजवून घ्यायचे, म्हणजे ते छान बारीक होतात. आता यामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे. तर इथे घट्ट असं 1 वाटी दही घेतलं, पातळ दही असलं तरीही चालेल. तर इथे बघा, आपण दही 1 वाटी घेतलेलं आहे आणि आपल्याला लागणारं जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर 1 वाटी पाणी मी मोजून घेतलेलं आहे. पूर्ण ही 1 वाटी पाणी आपल्याला लागणार आहे, पण पाणी 2 बॅचमध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि बारीक करून घेणार आहोत पूर्ण टाकलेलं साहित्य. आता पाण्याचं प्रमाण, दही जर थोडं पातळ असेल तर कमी जास्त होऊ शकतं, त्यासाठी पाणी असं थोडं थोडं करत वापरायचं. तर इथे बघा, जे मिश्रण आहे ते पूर्ण तयार करून झालेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये पूर्ण मिश्रण काढून घेणार आहोत. बघा, पाणी जे आपण वापरलेलं आहे तर जे आपल्याला मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला लागणार आहे ती अगदी परफेक्ट झालेली आहे 1 वाटी पाण्यामध्ये. आता पातळ दही असेल, परत एकदा सांगते, पातळ दही असेल तर थोडं पाण्याचं प्रमाण तुमचं कमी किंवा जास्त असं होऊ शकतं, तर त्यासाठी पाणी थोडं थोडं करत वापरायचं. तर आता मिश्रण तर तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये काही साहित्य टाकूयात. तर आता इथे आपण एक छोटी अशी वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा भरून, म्हणजेच हा एक 5 ग्रामचा चमचा मी घेतलेला आहे, तर तो भरून आपल्याला इथे सायट्रिक ॲसिड घ्यायचा आहे. आता ते भिजत आपल्याला घालायचं आहे. तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता, तर इथे तुम्ही 2 चमचे लिंबाचा रस वापरू शकता. तर इथे पूर्ण विरघळून घ्यायचं सायट्रिक ॲसिड, याला निंबू पावडर असंही म्हटलं जातं. तर बघा, पूर्ण सायट्रिक ॲसिड आपण विरघळून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ज्या ताटामध्ये हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे त्याला तेल लावून घेणार आहोत. दुसरीकडे ज्या भांड्यात आपण नाश्ता वाफवून घेणार आहोत ते पाणीसुद्धा मी गरम होण्यासाठी आधीच ठेवलेलं आहे. ते पाणी छान असं उकळतं असलं पाहिजे. आता तेल लावून झाल्यानंतर आपल्याला आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे नाश्त्यासाठी त्यामध्ये आपण विरघळून घेतलेलं सायट्रिक ॲसिड आणि इतर साहित्य घालून घेणार आहोत. अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे, फार जास्त वेळही लागत नाही. इथे तुम्ही इनोही वापरू शकता, पण इनोचे रिझल्ट पाहिजे तेवढे आपले छान स्पॉन्जी असे येत नाहीत. तर इथे आपण यामध्ये चवीनुसार मीठही घातलेलं आहे. आता सायट्रिक ॲसिड आणि मीठ आपल्याला दोन्ही यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एकदा पूर्ण एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा वापरायचा आहे. तर आता खाण्याचा सोडाही आपण ज्या चमच्याने सायट्रिक ॲसिड मोजून घेतलेला आहे त्याच चमच्याने आपल्याला खाण्याचा सोडासुद्धा मोजून घ्यायचा आहे. वजनी प्रमाण इथे आपण 5 ग्रॅम एवढा खाण्याचा सोडा आणि 5 ग्रॅम सायट्रिक ॲसिड वापरलेला आहे. सोडा घातल्यानंतर यावर चमचाभर पाणी घालायचं आणि मिश्रण मिनिटभरासाठी छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे सोडा छान ॲक्टिवेट होतो आणि मिश्रण हलकं तयार होतं. फेटून घेणं खूप गरजेचं आहे, मिनिटभरासाठीच फेटायचं आहे. आणि पूर्ण एकदा का मिश्रण फेटून तयार झालं आपलं की नंतर हे लगेचच आपल्याला ताटामध्ये वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. मग मिश्रण फार जास्त वेळ बाहेर ठेवू नका. तर बघा, हे मिश्रण तयार झालेलं आहे आपलं आणि बघा पहिल्यापेक्षा हलकं झालेलं आहे आणि मिश्रण आपलं आधी भांड्यात किती होतं आणि आता छान कसं फुलल्या गेलेलं आहे बघा, भांडं भरून मिश्रण तयार झालेलं आहे. आता ताट मी ज्या भांड्यात आपल्याला हा नाश्ता वाफवायचा आहे त्यामध्येच ठेवून घेतलेला आहे आणि पूर्ण मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हा नाश्ता आपल्याला 10 मिनिटासाठी वाफवून घ्यायचा आहे. आता सुरुवातीचे 5 मिनिट आपल्याला गॅसची स्पीड मोठीच ठेवायची आहे आणि नंतर 5 मिनिटं गॅसची स्पीड आपल्याला मीडियम ठेवायची आहे. पण पाणी नाश्ता वाफवण्याच्या आधी छान उकळतं असलं पाहिजे, आपण ज्या नाश्ता ज्या भांड्यात वाफवतो त्या भांड्यातील. आता जोपर्यंत नाश्ता वाफवणं होतो तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी चटणी करूया. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, इथे कोथिंबीर घेतलेली आहे, त्याचबरोबर आल्याचे असे छोटे 2 तुकडे घेतलेले आहेत, एक कश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे आणि त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, एक लसूण पाकळी. लसूण पाकळी या चटणीमध्ये आवर्जून घाला, त्यामुळे चटणीचा स्वाद आणखीनही वाढतो. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पाणी टाकून ही चटणी छान बारीक करून घ्यायची आहे. सरसरीत अशी ही चटणी आपल्याला बारीक करायची आहे. आता आपल्याला चटणीची फोडणीसुद्धा तयार करायची आहे. यामध्ये मी गरजेनुसार पाणी घातलेलं आहे, पण यामध्ये अजूनही पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर चटणीसाठी आता आपण तेलसुद्धा भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे 2 चमचे तेल मी वापरलेलं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा उडीद डाळ आणि पाव चमचा चणा डाळ एकत्रच करून घेतलेला आहे. आता या फोडणीसाठी आपल्याला हे वापरायचं आहे आणि छान यामध्ये मोहरी फुटू द्यायची, उडदाची डाळ, चणा डाळ थोडी लालसर रंगावर भाजून घ्यायची. आता इथे मिरचीसुद्धा घालून घेतलेली आहे. घातलेलं सर्व साहित्य छान परतून घ्यायचं आणि आपण जी चटणी बारीक करून घेतलेली आहे ती आपल्याला घालायची आहे. तर बघा चटणी अजूनही थोडी घट्टसर वाटत आहे, तर भांड्यामध्येच थोडं पाणी घालून घेणार आहोत आपण. आणि नंतर बघा चटणी आपल्याला जशी पातळ पाहिजे तशी तयार झालेली आहे. आता एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि गॅस लगेचच बंद करायचा आहे. चटणी आपल्याला शिजवायची नाही, फक्त इथे आपण कढईमध्ये ती फोडणी घातलेली आहे म्हणजे ती हलकीशी गरम राहते. तर इथे बघा आपला 10 मिनटं झालेली आहेत. आता झाकण तुम्हाला उघडून दाखवते. तर इथे बघू शकता आपला हा नाश्ता कसा वाफवला गेलेला आहे, एकदा आपण चेक करून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा यामध्ये आपल्याला टूथपिक टाकून बघायची आहे. टूथपिक क्लीन निघाली तर नाश्ता व्यवस्थित आपला वाफवला गेलेला आहे असं समजायचं. बघा क्लीन निघालेली आहे. आणि आता आपण हे ताट खाली काढून घेतलेलं आहे आणि थंड करून झाल्यानंतर आपल्याला आपला जो नाश्ता आहे तो कट करायचा आहे. आता तुम्ही याला ढोकळाही म्हणू शकता तांदूळाचा, किंवा आणखी कुठलं नाव असेल ते सुद्धा तुम्ही मला सुचवू शकता. तर बघा आता तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मी बघा तुम्हाला दाखवतेच. तर इथे आपल्याला हा मी दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला बघा पूर्ण हा कट करून झाल्यानंतरच बाहेर काढायचा आहे. तुम्हाला एकदमच गरम असताना याला कटही करू नका किंवा यातील काही असं तुम्हाला एखादा पीस बाहेर काढायचं असेल तर ते थंड झाल्याशिवाय काढू नका, म्हणजे व्यवस्थित असं बाहेर निघतं. तर बघा इथे तुम्हाला बाहेरही काढून दाखवते हा नाश्ता. तर किती छान स्पॉन्जी जाळीदार असा तयार झालेला आहे आणि खाताना घशामध्ये याचे अजिबातही घास अडकले जात नाही. या नाश्त्यासाठी कुठेही जास्तीचा तेलाचा वापर केलेला नाही, अगदी झटपट तयार होतो. मुलांच्या डब्यासाठी काहीतरी वेगळ्या पद्धतीचा हा नाश्ता तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तर इथे बघा आता आपण या नाश्त्याला असंच न ठेवता याला आपण आणखी एक ट्विस्ट देणार आहोत. त्यासाठी तव्यावर चमचाभर तेल घातलेलं आहे आणि यावर आपल्याला सांबार मसाला घालायचा आहे आणि याला हलकंसं आपल्याला दोन्हीही बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे बाहेरील बाजू हलकीशी कुरकुरीत तयार होते आणि आतून छान सॉफ्ट हा नाश्ता लागतो खाताना, म्हणजे त्याची चव आणखीनही वाढली जाते. तर बघा आता आपल्याला हलकंसं असं दाब देऊन घ्यायचं आहे आणि हा नाश्ता आणखीन पलटवून घ्यायचा आहे. सेम हीच प्रोसेस आपल्याला दुसऱ्या बाजूनेही करायची आहे. तेल तुम्ही यापेक्षाही थोडं कमी तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही ब्रशचा वापर करू शकता तेल लावण्यासाठी, मग आणखीनही तेल तुम्हाला इथे कमी वापरता येईल. तर इथे बघा दुसऱ्या बाजूनेही असाच मी भाजून घेते आणि छान हा वेगळ्या चवीचा आपला नाश्ता इथे तयार होतो अशा पद्धतीने. तर बघा आता राहिलेले जे असाच आपला जो नाश्ता आहे तो सुद्धा मी छान भाजून घेते. तर इथे बघा तुम्हाला जवळूनसुद्धा मी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे सगळं एकदा तयार करून झाल्यावर दाखवते तुम्हाला. तर इथे बघा आपला संपूर्ण जो नाश्ता आहे तो छान असा दोन्हीही बाजूनी मी भाजून घेतलेला आहे आणि छान असा हा टेस्टी तयार झालेला आहे बघा. तर इथे चटणीसोबत तर एकच नंबर लागतो आणि चटणीही खूप भारी लागते बरं, काही एकदा नक्की करून बघा. म्हणजे झटपट तयार होणारी तर आहेच आणि जास्तीचे कुठले साहित्यसुद्धा लागत नाहीत. बघा नाश्ता किती छान स्पॉन्जी झालेला आहे. आता तुम्हाला बाहेर काढूनसुद्धा दाखवते. तर बघा इथे हाताने बघा दाबल्यानंतर याचे तुकडे अजिबातही पडत नाही किंवा हा कोरडासुद्धा झालेला नाही. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार असा हा तयार झालेला आहे. तर मंडळी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.